श्री संत सावता महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपल्या लोणंद येथे हा जो अखंड हरिनाम सप्ताह आणि श्री संत संत ज्ञानेश्वरीचा पारायण सोहळा जवळपास तीन तप पूर्ण झाली आणि अडतीसावं वर्ष हे या सप्ताह सोहळ्याचं आज या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये कलशपूजन आणि वीणापूजन, श्री ज्ञानेश्वरी पूजन याने आज हे सुरुवात या ठिकाणी होते. खरं तर श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये एकशे अठरावी नंबरची ही दिंडी आणि या दिंडीचे चालक आमचे मोठे बंधू सन्माननीय बंडा महाराज क्षीरसागर आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या या नियोजनातून या सप्त्याचं आयोजन हे दरवर्षी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण केलेलं बघतो. आणि हे सर्व होत असताना या सप्ताहाचं व्यासपीठ हरिभक्तपरायण नारायण महाराज शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर श्री सावता महाराज भजनी मंडळ आणि श्री विठ्ठल प्रासादिक भजनी मंडळ लोणंद यांच्या सहकार्यानं आणि सर्व टाळकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी साजरा होतो. याची सुरुवात, याचा प्रारंभ आज या ठिकाणी झालाय आणि गेली आता येणारे पुढचे सहा सात दिवस अतिशय चांगली कीर्तन आपल्याला या ठिकाणी श्रवण करायला मिळणार आहेत. याचा देखील सर्व लोणंद आणि पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी हा लाभ अवश्य घ्यावा. त्याचबरोबर रोजचा जो दिनक्रम आहे त्यामध्ये मग काकडा असेल, त्याचबरोबर जागर अस-, आणि काकडा असेल, त्याचबरोबर श्री ज्ञानेश्वरी वाचन पारायण असेल, त्याचबरोबर हरिपाठ, जागर, कीर्तन आणि जागर अशा पद्धतीनं हे सर्व नियोजन ह्या संयोजन मंडळांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आले. याचा देखील सर्वांनी लाभ घ्यावा हे देखील आव्हान आपल्या माध्यमातून मी नक्कीच करेन. आणि आलेल्या सर्वांचंच पुन्हा एकदा मी संयोजन समिती आणि सर्व विठ्ठल संप्रदायिक मंडळ आणि या ठिकाणी आलेल्या वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ कनिष्ठ सर्वांचं पुन्हा एकदा मी धन्यवाद मानेल आणि सर्वांनी हा सप्त्याचा लाभ या ठिकाणी अवश्य घ्यावा हे देखील या ठिकाणी आपल्याला विनंती करेल. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले पत्रकार यांचं देखील मी संयोजन समितीच्या वतीनं धन्यवाद मानतो आणि पुनश्च एकदा आवाहन करेल की आपण सर्वांनी या कीर्तन श्रवणाचा लाभ सर्वांनी घ्यावा आणि काल्याचं कीर्तन या ठिकाणी जे होणार आहे ते देखील या व्यासपीठाचे चालक हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज शिंदे यांचं देखील श्रवणीय असं काल्याचं कीर्तन याचा देखील लाभ आपण त्या ठिकाणी घ्यावा हे देखील सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
आ भवता सुकृताची जोडी
भवता सुकृताची जोडी
म्हणून विठ्ठली आवडी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा, म्हणून विठ्ठली आवडी.
तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, देवी वर, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा, बाप रखुमा देवी
बाप वर, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल
विठ्ठल बरवा,
तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
तुहा विठ्ठल बरवा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया गगनावरी.
त्याचा वेलू गेला गगनावरी, त्याचा वेलू गेला गगनावरी.
आ मोगरा फुलला, मोगरा फुलला,
मोगरा फुलला, मोगरा फुलला,
फुले वेची ताची भारू कळयाशी आला.
फुले वेजिदाचे बारू कळयाचे आला, आला.
मनाचिया मनी गुंफिलेला शेला,
मनाचे मणी गुंफेला शेला,
मनाचिया मनी गुंफिलेला शेला,
मनाचे मणी गुंफेला शेला.
बाप रखमा देऊर विठ्ठल अर्पिला.
बाप रखुमादेवी विठ्ठल अर्पिला, बाप रखुमादेवी विठ्ठल वासिला.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा.
गुण गायन आवडे माझे सर्व जोडी.
नलगे मुक्ती धन संपदा संत संग दे सदा.
गुण गायन आवडे माझे सर्व जोडी.
तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी.
गुण गायन आवडे माझे सर्व जोडी.
हा जय विठ्ठला. लोपले ज्ञान जगी ज्ञानाची गोडी अवतार पांडुरंग नाव केले ज्ञानी आरती ज्ञान राजा. कैवल्य देगा माझा आरती ज्ञान राजा. प्रगट गुह्य बोले विश्व प्रकाशी केले राम जनार्दनी पायी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा.
राजा
महाकैवल्य वेदा
माझा राजा.
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरास पाषाण तारिले तैसे तुकोबाचे अभंग रक्षिले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. तुळशीदास गणेशे ब्रह्म तुकासी आले मंदिरानेश्वरी चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. गाणी ब्राह्मण वंदीन चरण डोळ्यान पाहिन मृदंगडी जरा थांबा की चहा चहा घ्या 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 चहा घ्या लगेच घेऊन टाका असू द्या घ्या चहा आणला घ्या चहा घ्या मग आरती करू आपण.
हरी
हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
आय रूप पाहता लोचनी
रूप पाहता लोचनी.
सुख झाले हो साजनी त्वा विठ्ठल बरवा.